बस बस बा, बस सोन्या, बस रे. ए राधे बस, राधे बस खाली अगोदर बस. डोंबीबाई डोंबीबाई बसली खाली, डोंबीबाई म्हणजे डोंबीबाई बसली खाली. नमस्कार मंडळी, आज पाऊस भरपूर आहे. पाऊस भरपूर असल्यामुळे असणे आपण बाहेर काढलेलं नाही आणि बाहेर काढून मग गारट गारडत्यात जास्त, त्यामुळे म्हटलं नकोच काढायला आज त्यासने. आज इथेच सगळं करून घ्यायचं. इथला ब्लॉक करूया आज. पहिले सुरुवात करूया राधापासनं. राधा मॅडमना नवीन आता एक काय घातले बघा, मालकीनी बाईने त्यांचे आणले. हे नवीन घातल्यापासून जरा नाचायला लागल्यात परत आणखी. हम्म हम्म नाचते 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 ते पडशील तसं पण पडशील तसं. बघ्या पुसून घेऊया, काय बाहेर काढाय नाही त्यामुळे. थांब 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 दोन मिनिटं, जरा फॅन लावायचा नाही आज. काय आले गारठा बी भरपूर आहे. एक दोन वर फॅन लावून ठेवायला लागणार आहे. आपला पहिला फॅन चार वर असतोय, जास्त काय आता बा म्हणजे एवढं हे करत नाही. जरा दोन वर फॅन लावला म्हणजे तू गोटा वाळा विषय संपला. ते चल बा इकडं, चल इकडं चल. हे केलं की काय होतंय, जरा फ्रेश राहतात जनावर. किंवा हे किती फरक पडतोय, सगळी धूळ साठलेली असते का नाही. आता कानातली घाण तेवढी उद्या काढायची, आज नाही काढायची. आज बस, आज वेळ बी झालाय, कामोण्याला वेळ झाला, त्यामुळे आज जरा शॉर्टकट मारायचा असलं बा. चल तिकडे चल, तिकडे चल, तिकडे चल, चल तिकडे चल, तिकडे चल, चला तिकडे. हा अच्छा बी आमची झाल्या घाण. घाण झाल्या म्हणजे जराशे शेणात ती बसली आज. काय कसे बसले कोणास ठाऊक, असे बसत नाही कधी सहसा, म्हणजे मागं शेण टाकलेलं असते, पण आज कसे बसले कोणास ठाऊक. समजून घ्यायचं एखादा दिवस ऍडजस्टमेंट, किंवा ह्या मॅडम इकडे हागल्या असतील बरोबर, त्यामुळं चान्सेस होत्यात तसे. कारण ही काय करते, आपली जागा रिकामी करते, मोकळी चांगली व्यवस्थित ठेवते. बघा आता हागल्या कुठं बघा की येऊन त्या शिल्पी जागी येऊन हागल्या. ए राधो, राधो,
गोटा दुकान धुवायचं.
हा नाही नको धुवायला नको, तिथे थंडी आहे, थंडी उगाच काय, त्यामुळे काय आगाऊपणा करायला नाही आता जनावरांच्या बरोबर. चला पुसून झाले. आता ह्या मॅडम पुसून घेतात का बघा, कशा नाचतात बघा, नुसत्या टाना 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 नुसत्या नाचकाम चालू असते. राध्या आज खाऊ खायला लागणार, दोन तीन दिवस खाऊ खाल्लेला नाही आज. हम्म कडे गुंडो गुंडोबाई, अहो गुंडोबाई नाचते कशी बघा, नुसती नाचते कशी बघा. ही जराशी बारीक केस जे आहेत ती पडत्यात सगळी, लव सगळी जाते. हो केस पुसले का नाही जनावर चेहऱ्यात म्हणजे थोडक्यात काय स्किनवर तुकतुकी चांगली येत्या. तर आपलं कसे आवरले आज काय राधी इथलं काय पाणी मारत नाही, कारण कसं आहे तिथं वाळल्याला ठेवलेलं चांगलं. कसं होते जरा बारकं जनावर असले की वल्ले झाले गेले मग ते डिसेंट्री वगैरे ते लागला की प्रॉब्लेम नको कसं. पावसाळा असला की जरा म्हणजे हेनच करावं लागते काम, कशी पावसाचं हे करून चालत नाही. आता ही जागा कोरडी कशी आहे बघा, हे जसं काय गोटा तुटला आहे त्यामुळे अडचण काही नाही.
तासात परत धुवायचं आहे.
आता आपण फक्त शेलबीज आणि राधे ह्याचा विरोध होणार आहे, त्यामुळे ते बा चल चल तिकडे. बाई बघ आलाय, आमच्या खांद्यावर आलाय. ओके.
आता काय करतेस? चाट चाट मला, चाट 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 की चाट.
अंगावर उडी मारायची तिला. कसं काय
थांब घाणगोड्या थांब, वेळ झाला नाही मला. तुमचे नाटक पास करा आता. की रे अरे बास की,
आधी करून घेतील का बास करायला ते साखर लागते जिभेचं.
बस अगं बास की थांब.
नाही पाऊस आहे. नाही ते व्हिडिओ चालू आहे. तुला चॅनल काढलं ना, व्हिडिओ चालू आहे.
हा चाटा मला, कोण कोण चाटणार? चाटा. हा एक दोन तीन. चब्या चाट, चब्या चाट मला बाळा. चला हो मम्मी चाटायला आल्या मला. हो आहे काय? अरे नात करा नाही मम्मीच्या आपल्या, कशी चाटते बघ. हा बघ आहे काय? आमच्या हिचा हिचं मॅट आहे जुनं शेल्बीचं, लगेच घाण निघते पटकन, पण नवीन मॅटला लगेच घाण निघत नाही, ब्रश चोळायला लागते. रगड रगड की घिसना पडताय.
मशीन झाल्या आरामात.
आता ते एक मशीन आणायला राहिले, त्या पहिलं ब्रशचं मशीन राहिले ते अजून आणून अमेझॉन वरनं ती येते. त्या अमेझॉनवाला कुठे गेलाय, पंढरपूरला का कुठे गेलाय, वारला कोणाचं, ते एक अजून देतोय मशीन आम्हाला. जगाचं वेगळं मशीन तयार करायला लागलाय तो. असं गायी बी सहकार्य करतात धुताना आमच्या. अं, म्हणजे कसं अं, काय म्हणतात आपण, कोऑपरेशन, कोऑपरेशन देतात, कोऑपरेशन. एका साईडला येतात, पण ते मलाच करतात हा ना, त्यांच्या मालकीनबाईला नाही. मग मालकीनबाईंना सगळं वरडावं लागतं.
त्या मालकीनबाईला खूप पिडतात. आता ह्या धाकट्या मॅडम तर आहेत का नाही, त्या त्रास देतात का नाही, डायरेक्ट मारतात. ही पुन्हा आणि शिंग. तर अशा तऱ्हेने आपला हसत खेळत काम करत गोटा धुवून झालेला आहे. आज काय ब्रश लावलेला नाही मी. चल चल इकडे, चला इकडे चल, चल लवकर. पायातली बी काढा लागते तर. आणि उन्हाळा असला तर मग काय जरा स्वच्छ करून लगेच धुवाय बी लागते, त्याचा ते बी करतोय की बाबा काय करायचं. आणि फरमाईश मॅडम आहेत त्या, जरा मॅट काढून हलवून घेतो. ते जरा काढलं म्हणजे माझ्या खाली आल्या होत नाहीत, त्यासाठी जरा असं जेवढं जमल तेवढं मी काय करतोय की काढतोय. ए पाय काढ तुझा, अगं पाय काढ की बाई, कसं काय करायला लागली ग, तुझीच जागा धुवा लागली नव्ह का? अरे ग ए शेलबे शेलबे.
चार्जिंग पाच टक्के राहिले.
आता मोबाईल मामा बी लागले तर राहिला. बरे, मोबाईलची चार्जिंग संपल्यामुळे थोडस एक थोडा एक पाच दहा मिनिटं मी थांबतो परत आणखी. नमस्कार मंडळी, पाऊस पडत असल्यामुळे मी यांना बाहेर काढलेलं नाही. आता आपण त्यांना पुसून घेतले. धारेचा माझा कार्यक्रम सगळा पूर्ण आवरलाय. फक्त काय झालं की जरा पावसाच्या आवाजामुळे थोडे घाबरल्यागत करतात ती, त्यामुळे मी तुम्हाला तो व्हिडिओ केला नाही किंवा शूटिंग केलं नाही त्याचं. बाकी सगळं शूटिंग झालंय आपलं. आणि रा ह्याच्या रुक्मिणी संदर्भात एक चार कमेंट्स अशा आहेत की रुक्मिणीचा व्हिडिओ दाखवा. तर रुक्मिणीचा व्हिडिओ आपण उद्या दाखवतोय. आणि त्या मी जसं म्हटलोय परवा, म्हणजे माझ्या मागच्या ब्लॉगला जे बोललो मी, माझ्या इथं असताना तिला तीन दावे लागायचे, पण आता त्या मालकापाशी गेल्यानंतर ती एका दाव्यावर, एका कासऱ्यावर थांबते. मग तो व्हिडिओ मी तुम्हाला उद्या नक्की टाकणार आहे, तो बघा तुम्ही. ती झाली एका कमेंटची. आणि दुसऱ्या कमेंटचं म्हणजे सांगायचं की बरेच दादा जे आहेत ते त्यांनी चांगली कमेंट्स मला दिले की बाबा तुम्ही एवढं सगळं सांभाळून हे सगळं करताय, आणि तुम्ही कसं कसं हे सगळं मॅनेज करताय, तर कसं आहे की या सगळ्या गोष्टीला थोडे घरच्यांचा बी सपोर्ट लागतोय आणि त्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या एनर्जीमुळे, तुमच्या सगळ्या फॅमिलीच्या एनर्जीमुळे हे आपण करू शकतोय आणि करायला लागलोय. हे हे महत्त्वाचं आहे, कारण फॅमिलीने जर आपल्याला रिप्लायच काही दिला नसता तर आपण म्हणजे काहीच केलं नसतं किंवा आपण काय करू शकलो नसतो. आणखी एका दादांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला थोडंसं शिंगासंदर्भात माहिती द्या. मग शिंगासंदर्भात माहिती काय द्यायची आहे, तर शिंग कशी आपण घोळून घ्यायची घरच्या घरी. आपण एखाद्या माणसाला कसं ते म्हणजे ठराविक लोक असतात ती की शिंग घोळतात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर गायींच्या बाजारात, जनावरांच्या बाजारात कमी शिंग घोळणारी माणसं असतात बघा, त्यांच्याकडनं शिंग घोळून घेतात जनावरांची. अशी माणसं काय करतात, काय आलं रे, शिंग घोळणारी माणसं असतात का नाही, ती शिंग घोळून देतात. मग मग त्यांच्यापाशी जाण्यापेक्षा आपण थोडं घरच्या घरी जर केलं तरी आपल्याला बरं पडते. मग ते कसं करायचा व्हिडिओ, मग त्यांना मी परवा बी बोललो की ठीक आहे म्हटलं आपण जर शनिवारी, कारण हाफ डे असतो शनिवारचा माझा, आणि शनिवारी जर पाऊस जर नसेल तर यांना बाहेर काढला तर मी ही जी बर आहे शिंगाची, हे जरासं थोडंसं काढायचा विषय डोक्यात आहे माझ्या जरासं. मी बी ह्यांना म्हणजे तसं पॉलिश पेपर अजून घासलेलं नाही आहे. मागच्या वेळेस मला वाटतंय मागच्या दोन महिन्यापूर्वी आपण प्रदर्शन होतं तेव्हा दोघींचे बी ते घासून नेलेले, त्याच्यावर आपण काही शिंग काय घोळलेले नाहीत त्यांचे, फक्त तेलांचा मॉलिश तेवढं चालू आहे. तर तो शिंगाचा देखील शनिवारी आपण करूया. आणि दुसरी गोष्ट, तुमची कमेंट्स मला नक्की द्या. मी कालच्या व्हिडिओला सांगितलं होतं की चॅनल संदर्भात आपण काय निर्णय घ्यायचा. अजून चॅनल संदर्भात मला कोणाची काही कमेंट्स अजून तर म्हणजे माझ्या मोबाईलला दिसलेली नाही आहे. तर प्लीज तुम्ही म्हणजे चॅनल संदर्भात देखील कमेंट्स द्या की बाबा चालू करूया किंवा नाही चालू करायचं असं. कारण चालू केलं तर कसं होईल की आपल्यालाच ते बरं पडेल, कारण सारखं सारखं मला फोन करून किंवा फोनला मेसेज टाकून पैकी त्या मोबाईलवर तुम्ही त्या ह्याच्यावर चॅनलवर गेल्यानंतर सर्वसाधारण द्यायच्या ज्या गायी किंवा वासरं जे आहेत त्यांचे डिटेल्स सगळे समजेल आणि जे घ्यायचे त्यांचे बी डिटेल आपल्याला समजेल. म्हणजे बाबा सर्वसाधारण सगळ्या गोष्टी मॅनेज होत जातील व्यवस्थित. त्या दृष्टीनं आपण चॅनलसाठी बघायला लागलोय. पण तुमची म्हणजे तुमच्या सगळ्यांचा होकार असेल तर आपण ते करायचं, नाही तर अन्यथा नो प्रॉब्लेम, थांबेल. काल देखील चांगल्या कमेंट्स मला आल्या, म्हणजे तुम्ही हे तर मी बोललो की बाबा असं तुम्ही कसं करताय, तर ते कमेंट्स मी तुम्हाला स्क्रीनवर घेणार आहे, ते दाखवणार स्क्रीनवर. आणि दुसरी गोष्ट काय आहे की चॅनल संदर्भात जरा थोडासा विचार करा त्या गोष्टीचा, ते बरं पडेल असं मला वाटतंय. पण तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे सपोर्टमध्ये होणार सगळं. दुसरी गोष्ट, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपली मित्रमंडळी, नातेवाईक जे आहेत त्यांना चॅनलची लिंक पाठवा तुम्ही आणि त्यांच्याकडनं सबस्क्राईब करून घ्या, कारण ना सबस्क्राईबचा आकडा आपला वाढायला पाहिजे. वाढा लागलाय आपला, पण थोडीशी आणखी ग्रीप घेतली तर बरं होईल. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कमेंट्स करा विसरू नका. चॅनल संदर्भात आणखी एक सांगायचं आहे की चॅनल म्हणजे ते मोठासा चॅनल होणार नाही, एक ग्रुप तयार होतोय. त्या ग्रुपवर आपल्याला म्हणजे येणाऱ्या रिक्वेस्ट आणि जाणाऱ्या रिक्वेस्ट, व्हॉट्सअपचा ग्रुप कसा असतो त्या प्रकारे हा ग्रुप होऊ शकतोय आणि त्याला आपल्याला माहिती, तुमची माहिती मला समजेल, माझी माहिती तुम्हाला समजेल, अशा ग्रुप पद्धतीनं ते चॅनल म्हणतोय मी त्याला, चॅनल करूया आपण. झाला विषय. दुसरी गोष्ट, सर्वसाधारण मी राधेला आता जवळजवळ दीड महिना, दीड ते पावणे दोन महिने तिच्याजवळ बसलेलो नाही मी अजिबात, म्हणजे मला वेळच मिळालेला नाही बसायला तिच्याजवळ. तिला तुझ्याशी कुरवळत बसणे किंवा झोपवणे मांडीवर हा प्रकार माझ्याकडनं झालेला नाही. मी तेव्हाच केलाय आणि तिनं मला कसा रिस्पॉन्स दिलाय बघा. सव्वा ते दीड, दीड ते पावणे दोन महिने मी तिला अजिबात म्हणजे असं बस कधी म्हटलेलं नाही. राधा आपली वयाच्या चौथ्या दिवसापासून बस म्हणली की बसते आणि उठ म्हणली की उठते. तिच्या मागची व्हिडिओ देखील तुम्हाला दिसेल बघा. चला आता राजेची राधेची मस्ती आपली बघूया. बस बस बा, बस सोन्या, बस रे, ए राधे बस, राधे बस खाली अगोदर बस. डोंबीबाई डोंबीबाई बसली खाली, डोंबीबाई म्हणजे डोंबीबाई बसली खाली. ए राध्या, राध्या कान गार झाले की सोन्या? जम्बो आज फॅन लावाय नको मग, आज गार झाली शिकर नको, आज फॅन लावाय नको. या ठिकाणी ब्लॉग थांबवतोय मी. नमस्कार, जय गोमाता.